नमस्कार मित्रांनो, बघा या ठिकाणी आपण पाहू शकता की तुम्ही स्क्रीनवर या ठिकाणी की बघा आपण ज्याला ड्रॅगन फ्लाय कॅन्डलस्टिक पॅटर्न, बघ कॅन्डलस्टिक पॅटर्नचे भरपूर प्रकार असतात. याच्यामध्ये बघा single candlestick pattern, double candlestick आणि ट्रिपल कॅन्डलस्टिक पॅटर्न असे कॅन्डलस्टिकचे बघा विविध प्रकार असतात. त्याच्यामध्ये कसं असतं की बघा की आपण जसं की मॉर्निंग स्टार कॅन्डलस्टिक पॅटर्न, मग त्याच्यानंतर shooting star candlestick pattern, bullish candle, bearish candle असे विविध कॅन्डलस्टिक पॅटर्नचे प्रकार असतात. मग याच्यामध्ये कसं असतं, एक डोजी कॅन्डल असते. डोजी कॅन्डलमध्ये काय असतात तर 5 प्रकार असतात त्याचे. 5 प्रकारापैकी बघा एक प्रकार मी तुम्हाला सांगणार आहे व्यवस्थितरित्या. आता हा प्रकार कोणता आहे तर त्याला आपण काय म्हणतो तर ड्रॅगन फ्लाय डोजी कॅन्डल असं म्हणतो. आता हे ड्रॅगन फ्लाय डोजी कॅन्डल जे आहे याचा उपयोग काय होतो बघा. आता हा कशासाठी यूज केला जातो मोस्टली, तर बघा याच्यामध्ये चार्टमध्ये तुम्ही पाहू शकता. आता चार्टमध्ये पाहत असताना ड्रॅगन फ्लाय डोजी म्हणजे डोजीचे भरपूर प्रकार, मी म्हटलं की तुम्हाला बाबा डोजीमध्ये अनेक प्रकार आहेत, 5 प्रकार आहेत, त्यापैकी एक ड्रॅगन फ्लाय डोजी कॅन्डल असा एक प्रकार आहे. आता या ठिकाणी बघा तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. आता ड्रॅगन फ्लाय डोजी कॅन्डल्स म्हणजे काय, तर बघा या ठिकाणी आता सगळ्यात महत्त्वाचं काय करतो हा doji dragon fly doji candlestick जो आहे, आता एक ठिकाणी काय मार्केट पडलेलं आहे, तर मोस्टली हा जो सर्कल आहे या ठिकाणी बघा T आकाराचा कॅन्डलस्टिक पॅटर्न, जसं की आपण त्याला डोजी म्हणतो. तर जेव्हा हा डोजी कॅन्डलस्टिक पॅटर्न असतो तेव्हा हा काय करतो तर बघा या ठिकाणी की डोजी कॅन्डलस्टिक असेल तर हा वरती अप ट्रेंडमध्ये जातो, या ठिकाणी वरी वाढत जातो, याला आपण डोजी कॅन्डलस्टिक पॅटर्न असं म्हटलं जातं. तर डोजी कॅन्डलस्टिक पॅटर्न कसा असतो तर T आकाराचा असतो या ठिकाणी. तर T आकाराचा असताना या ठिकाणी काय करतो तर तो T आकार जेव्हा ग्रीन कॅन्डलमध्ये T आकाराचा येतो त्यावेळेस या ठिकाणी काय असतो तो अप ट्रेंडमध्ये या ठिकाणी तो जो स्टॉक आहे तो वाढण्याचा शक्यता जास्त असते. त्याच्यामुळं हा डोजी कॅन्डलस्टिक पॅटर्न ह्याला आपण ड्रॅगन फ्लाय कॅन्डलस्टिक पॅटर्न असं म्हणतो. म्हणजे याच्यामध्ये काय असतं की T आकाराचा कॅन्डलस्टिक पॅटर्न असतो. T आकाराचा म्हणजे कसं की या ठिकाणी बघा ग्रीन दाखवलेला आहे. जेव्हा आपण असा T आकाराचा ग्रीनचा कॅन्डल असतो त्या ठिकाणी काय असतं तर मोस्टली या ठिकाणी शेअर स्टॉक जो आहे तो अप ट्रेंड यानी वाढण्याच्या याच्याकडे असतो. म्हणजे तो या ठिकाणी इथून काय करतो, T आकारापासून तो मोस्टली वाढतो. परंतु बघा, <clears throat> याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॅन्डलस्टिक पॅटर्नमध्ये तुम्हाला विविध कॅन्डलस्टिक पॅटर्न पण पाहणं गरजेचं आहे. मग याच्यामध्ये तुम्हाला इंडिकेटर्स पण पाहावं लागतात. तर मी सगळा सिलेबस कव्हर करणार आहे. तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.